कवठा येथे तीस जानेवारीपासून शिक्षणाचा कुंभमेळा. तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना गुणवत्तेचे शिक्षण मिळावे यासाठी कवठा येथील सेवाग्राम येथे तीस जानेवारीपासून शिक्षणाचा कुंभमेळा भरवण्यात येणार आहे. सध्या सर्वत्र खासगी इंग्रजी माध्यमांच्या वाढत्या शाळांमुळे ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेत शिक्षण घेणाऱ्या सर्वसामान्यांच्या मुलामुलींना गुणवत्तेचे शिक्षण मिळावे यासाठी ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव पाटील यांच्या पुढाकारातून गुरुकुल ते गुगल या संकल्पनेवर आधारित गरीब की पाठशाला अंतर्गत शिक्षणाचा कुंभमेळा भरवण्याचा निर्धार केला आहे. शिक्षणाच्या कुंभमेळ्याच्या नियोजित कुटीचे उद्घाटन विजयकुमार सोनवणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी दयानंद विद्यालयाचे मुख्याध्यापक पितांबर कांबळे, व्यंकट जवळगे, शिवराज घोडके, सत्यपाल भंडारी, गरीब की पाठशालाचे अमीर शेख या शिक्षकांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना विनायकराव पाटील म्हणाले की ग्रामीण भागातील गरीब विद्यार्थ्यांचे शैक्षणिक केंद्र मानण्यात येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळांचा शाळांची अवस्था चिंताजनक झाली आहे. आर्थिक सक्षम असलेल्या पालकांची मुले लाखो रुपये फीस भरून इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे आकर्षित होत आहेत. मराठी माध्यमांच्या शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. दर्जेदार शिक्षणाचे सार्वत्रिक होण्याची गरज निर्माण झाली आहे. ग्रामीण भागातील गुणवंत विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे याकरिता गुरुकुल ते गुगल या संकल्पनेवर आधारित तीस व एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस कवठा येथील सेवाग्राम येथे दोन दिवसीय कुंभमेळा भरवण्यात येणार आहे. या कुंभमेळ्यात प्राचीन गुरुकुल शिक्षण पद्धती कशी होती, ऋषीमुनींनी वेदांच्या माध्यमातून कसे शिक्षण दिले, आजच्या मुलांना गुरुकुल शिक्षण पद्धतीची खरी गरज निर्माण झाली आहे. दयानंद विद्यालय कवठा, जिल्हा परिषद शाळा इमामसाब माळ, जिल्हा परिषद कवठा, सेवाग्राम कवठा या शाळेतील गुरुकुल शिक्षण पद्धती आत्मसात केलेले विद्यार्थी आयोजित कुंभमेळ्यात गुरुकुल शिक्षण पद्धतीचे सादरीकरण करणार आहेत. खास विद्यार्थ्यांकरिता माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam smart room उभारण्यात आली आहे. बुद्धीची व्यायामशाळा उभारण्यात येणार आहे. शिक्षणाच्या कुंभमेळ्यात राज्यातील शिक्षक, शिक्षण संस्था, शिक्षणप्रेमी, ट्युशन क्लासेसचे शिक्षक, विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन पाटील यांनी केले. यावेळी सेवाग्राम येथील विद्यार्थ्यांनी गुरुकुल शिक्षण पद्धतीचे प्रात्यक्षिकाचे सादरीकरण केले. प्राध्यापिका संगीता पाटील यांनी वैदिक व गुरुकुल शिक्षण पद्धतीचे महत्त्व विशद केले. प्रास्ताविक प्राध्यापक अनंत कवठे यांनी केले. प्राचार्य मिलिंद देशपांडे, प्राध्यापक कबीर सुरवसे, प्राध्यापक सुभाष इंगळे, प्राध्यापक विठाबाई भुसारे इंगळे, प्राध्यापक शिवाजी घोगरे, प्राध्यापक शिवाजी नवरखेले, प्राध्यापक अभिजित जाधव, प्राध्यापक उद्धव सुभेदार, प्राध्यापक सुखवास कोळी, इसाक शेख, आत्माराम सोनवणे, सोनेराव जगताप यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
आयोजित करतोय शिक्षणाचा कुंभमेळा, की ज्यामध्ये प्रश्न असा पडला की गेले सहा महिने झाला आपण इमाम साहेब शाळेच्या वरती अभ्यास करतोय. तिथं असं लक्षात आलं माझं की आमची मुलं फक्त परिस्थितीने गरीब आहेत म्हणून गावात आहेत, ते हुशार नाहीत असं नाही आहे. किंवा आमचे शिक्षक ते सुद्धा फक्त कवठा शाळेत शिकवतात कांबळे म्हणून त्यांना किंमत नाही. कांबळेने जर लातूरला क्लास काढला असता तर कांबळे प्रसिद्ध झाले असते.
म्हणजे प्रश्न कसा आहे की आमचे शिक्षक चांगले आहेत, सगळे विद्यार्थी चांगले आहेत, फक्त समाजाचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो बदलला आणि तो समाजाचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. आणि ग्रामीण भागात चांगलं शिक्षण मिळतंय हे आपल्याला त्यांना दाखवायचं या ठिकाणी या कुंभमेळ्याच्या निमित्तानं. त्याचं संकल्पना आहे गुगल ते गुरुकुल. आज जे इथं भूमिपूजन आपण केलंय ही विजयकुमार हा ही गुरुकुलची आहे. इतकं चांगलं गुरुकुल इथं तयार करून दाखवू आपण. ऋषी मुनी संत महंत वेद या म्हणून आपण वेदाची पूजा केली आहे. ऋग्वेद यजुर्वेद हे इथं वेद म्हणून वेदाच्या माध्यमातून कसं शिक्षण दिलं जात होतं, त्या शिक्षणाचा परिणाम आज किती चांगला आहे आणि आज त्याची किती गरज आहे वेदांची. आणि त्याच्यानंतर <coughs> याच गुरुकुलमधून आपण एक नवीन वर्ग तयार करतोय. त्या वर्गाचं नाव आहे गरीब की पाठशाला. पूर्वी गांधीजींनी गांधी की पाठशाला काढली होती की ज्या निमित्तानं ग्रामीण भागातील गरीब मुलांना शिक्षण मिळावं म्हणून आपण काय केलं की गरीब की पाठशाला याची सुरुवात आपण इमाम साहेब माळ इथून केलेली आहे.
खरं तर मला आता तुम्हाला पडलं का नाही मला माहिती नाही, म्हणून मी मॅडमला का म्हणलो की आपण आता किती शतकात चालला, बावीसाव्या शतकात. हां, आणि हे गुरुकुल म्हणजे आपल्या बाप नाही आजे पंजेच्या पहिल्याचं काळ ते मागलं आहे.
हे राजा महाराजाचं
आपण इतिहासात वाचता वाचता म्हणे गुरुकुल म्हणजे शिक्षणासाठी गुरुच्या घरी जाऊन राहायचं, त्याचे भांडे घासायचे, त्याचं अन्न तयार करायचं, त्याची सगळी सेवा करायचं आणि मग ज्ञान मिळवायचं. ही असं बरोबर आहे मॅडम?
हा अगदी करेक्ट.
अशी शिक्षण घेत होते ते. गुरुला देव मानायचं, ते गुरु जे सांगाल ते करणार आणि त्याच्याकडून ती विद्या ग्रहण करायची. ही अशी कन्सेप्ट आहे. मग आता आपण विनायकराव होतो ते इथून एवढी लांब गवसणी घालण्यात म्हणल्यावर आम्ही पहिले दहा मिनिट बेशुद्धच पडलो. मला ही कशी गवसणी घालते बाबा विनायकराव. मग त्यांनी आज मला कळालं की तुम्ही एवढ्या मॅथमॅटिक्सच्या मुली आपल्या सगळ्या शाळेची आहेत. ती एक प्रश्न विचारायला ती मुलगी तिला एका मिनिटात उत्तर दिलं. हे टेक्निक हे संपादन केलं आहे आणि.